नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. राज्यातील सर्व टप्पा अनुदान तसेच विना अनुदान शाळेत काम करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनी कर्मचारी यांना माझी हात जोडून नम्र प्रार्थना आहे, विनंती आहे की दिनांक 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार आपल्याला वाढीव टप्प्याप्रमाणे वेतन मिळावे, शासनाने तरतूद द्यावी, यासाठी आम्ही सर्व शिक्षक आणि पदवीधर आमदार जिकरीचे प्रयत्न करत आहोत. आम्ही पायऱ्यावर आंदोलनही केले, सभागृहात प्रश्न उपस्थित केले. शिक्षण मंत्री यांनी काय उत्तर दिले आपण सर्वांनी ऐकले. त्यानंतर काल झालेला प्रकारही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांच्या कानावर घातला. त्यानुसार त्यांनी याबाबत सरकार लवकरच निर्णय घेईल आणि त्यांचे वेतन सुरू करेल असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले आणि संबंधितावर कोणतेही गुन्हे दाखल करू नका या सूचना त्यांनी पोलीस विभागाला दिलेल्या आहेत. आता शिक्षण विभागाला एकूण दिलेल्या आर्थिक तरतुदीतून टप्पावाढीप्रमाणे वेतन सुरू करावे यासाठी शिक्षण विभागाने संचालकाकडून प्रस्ताव मागवलेला आहे. तो वित्त विभागाला जाईल आणि त्यावरती निर्णय होईल असे शिक्षण मंत्र्यांनी आज आम्हाला सांगितले. त्यामुळे माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना, कर्मचाऱ्यांना पुन्हा नम्र विनंती की आपण कुठलीही टोकाची भूमिका घेऊ नये, कारण शेवटी कुटुंबाचे प्रमुख आपण आहात. त्यामुळे ही जबाबदारी आपल्यावरती आहे. आपण विद्यार्थ्याला दिशा देणारे आणि आपण समाजाचे शिल्पकार आहोत, त्यामुळे आपण लढायचं, आपण रडायचं नाही. तेव्हा माझी विनंती की कोणी अशा प्रकारची भूमिका घेऊ नये. आपण उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करणार आहोत, ते आपण मागे घ्यावे, शांतपणाने निवेदन द्यावे. आम्ही अनुदान मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पुन्हा एकदा सर्वांना माझी नम्र प्रार्थना आहे, अशी माहिती आमदार विक्रम काळे यांनी दिली आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.